ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार गिरीश महाजन यांचा 17 मे हा वाढदिवस दरवर्षी समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा केला जातो. मात्र यंदा पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये निष्पाप भारतीय नागरिक आणि शौर्यशील जवान शहीद झाले. त्यामुळे त्यांनी वाढदिवस साजरा न करता शहीद जवानांना आणि हल्ल्यामध्ये बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्याचा सामाजिक निर्णय घेतला आणि या उपक्रमामधनं 3000हून अधिक रक्तसंकलन करण्यात आलंय. यामध्ये अंबड MIDC येथील UK metals कंपनीमध्ये 18 मे रोजी समारोप शिबिराचं आयोजन करण्यात आलं. फक्त या एकाच ठिकाणी तब्बल 1072 रक्तपिशव्यांचं रक्तसंकलन करण्यात आलंय. रक्तसंकलनाची प्रक्रिया लाईफ केअर ब्लड बँकेच्या सहकार्यानं पार पडली आहे. समारोप प्रसंगी भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, मंत्री महाजन यांचे विशेष कार्यकारी अधिकारी संदीप जाधव, UK मेटल्सचे संचालक राजेंद्र कातोरे तसेच भाजप प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर तुषार जगताप, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस व्यंकटेश मोरे, शहराध्यक्ष हेमंत नेहेते, मंडल अध्यक्ष राहुल गणोरे, उद्योजक संदीप खिवनसारा, जनरल मॅनेजर अविनाश मांडलेकर, संजय वाणी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या अभियानाचे सुयोग्य नियोजन आणि प्रभावी अंमलबजावणी भाजप कामगार मोर्चा जिल्हा अध्यक्ष राहुल आरोटे यांनी केली आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून UK मेटल्ससारख्या कंपनीनं दिलेलं सहकार्य उल्लेखनीय ठरलं आहे. या ऐतिहासिक उपक्रमामधनं गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हा उपक्रम केवळ रक्तदानाचा नव्हे, तर देशभक्ती, समाजसेवा आणि मानवतेचा एक उपक्रम प्रेरणादायी ठरला आहे.
सैनिकांनी ग्वाही दिली. या सैनिकांनी जो पराक्रम केला, यांना त्यांच्या शौर्याबद्दल त्यांना मानवंदना देण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि जे निष्पाप प्राण त्या ठिकाणी गेले, हत्या झाल्या, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री, त्यानंतर प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे कार्यकारी अध्यक्ष त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण, या सगळ्यांनी असं ठरवलं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर जी मोठी शहर आहेत अशा ठिकाणी या सगळ्या पार्श्वभूमीवरती रक्तदान शिबिराचं आयोजन करायचं. आणि म्हणून मग आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन यांचा वाढदिवस 17 तारखेला होता काल, आणि त्या निमित्तानं हे 16, 17, 18 2-3 दिवस सतत मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेऊन एक मोठा उपक्रम हा नाशिक शहरामध्ये राबवला. आणि त्या सगळ्या रक्तदान शिबिरामध्ये आजचं आपलं इथं जे UK metals आहे त्याचे जे संचालक आहेत राजेंद्र कातोरे साहेब यांनी मनावर घेऊन सगळ्या कामगारांना आवाहन करून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आणि सगळ्यात महत्वाचा आमचा जो कामगार मोर्चा आहे, आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष आहेत <clears throat> या ठिकाणी तुषारजी जगताप आणि नाशिक जिल्ह्याचे ग्रामीणचे इथले सगळे कामगार मोर्चाचे अध्यक्ष आहेत राहुल आरोटे यांनी एक प्रयत्नपूर्वक हा करून एक चांगलं, आमचे OSD आहेत गिरीश महाजनांचे संदीप जाधव यांनी गेले आठवडाभर नाशिक शहरामध्ये या सगळ्या विषयासाठी विशेष प्रयत्न केले आणि आज युके मेटलमध्ये आज हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. त्याबद्दल इथले सगळे अधिकारी, सगळे कामगार, जे जे रक्तदाते रक्त देतात ते सगळ्यांचं मनपूर्वक आमच्या सगळ्या या नेत्यांचे, ज्यांची त्यांची मी सगळी नावं घेतली आहेत, सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि आपण एका राष्ट्रीय कार्यामध्ये रक्तदान देऊन सहभागी झालात याच्याबद्दल अभिमान बाळगावा अशी घटना आहे असं मला वाटतं. सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.